मुळामध्ये महायुतीतल्या लोकांनी अशा पद्धतीचं करणं हे लोकांच्या लक्षात येत नाही अशी गोष्ट नाही. मग त्यांचं नेमकं टार्गेट काय आहे, आदेश कोणी दिले? आणि मला चांगली गोष्ट आहे की त्यांच्यातल्या काही लोकांनी सांगितलं की पाईपलाईन टाकली तर आम्ही उकरून टाकू. त्यांचं अभिनंदन आहे की एवढे हिंमतबाज कार्यकर्ते आपल्या मतदारसंघामध्ये जन्माला आले, हे साधी गोष्ट नाही आहे. तर त्यांनी तशीच हिंमत आता उदगीरची जी पाईपलाईन झाली ती उकळण्याची दाखवावी. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन. मला मदत करतायत ते लोक. आणि शेवटी तालुक्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं अंतेश्वरचं आणखी कामच सुरू झालं नाही तर पाईपलाईन उकडायची भाषा आहे. तो उदगीरचा संपत आलाय, तर उदगीरचे पाईप त्यांनी उकडावे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. माझी मदत लागत असेल तर मी त्यांच्यासोबत आहे. परंतु आणखी कुठलंही काही झालं नसताना त्याच्यावर विनाकारण स्टंटबाजी करणं हे चुकीचं आहे.
सर, तिथल्या एका कार्यकर्त्यांनी म्हणजे कंसात शरद पवार म्हणाले बाबा बंधारा जर झाला तर चिखलीकर साहेब राजकीय संन्यास घेतो असं म्हणाले होते.
हां,
राजकीय संन्यास घेतो अंतेश्वरचा बंधारा झाला तर.
अरे बा, ते काय म्हणाले, मी काय म्हणालो, त्याच्यावर त्यांनी त्यांचं त्यांना जे बोलायचे आहे भाषणामध्ये कोणालाही काही बोलता येत. मी परवाना निवडणुकीच्या माध्यमातून लोकांच्या समोर गेलो. मी सांगितलं की अंतेश्वरचं पाणी जाऊ देणार नाही. जाऊ देणार नाही म्हणजे पाईपलाईन उकडायची आहे का पाण्यात जाऊन पडायचे. मला माझ्या पद्धतीनं प्रयत्न करावा लागणार आहे सरकारच्या दरबारी की आपण दिलेली मान्यता चुकीची आहे, आमच्या भागामध्ये मग ती का चुकीची आहे ती पटवून द्यावं लागेल ना. आणि माझा हाच प्रयत्न आहे की अंतेश्वरचं पाणी अपर मन्यारमध्ये आणि लोअर मन्यारमध्ये सोडलं पाहिजे आणि मग आपल्या भागातल्या लोकांना दिलं पाहिजे. आता त्याच्यात ज्यांचा ज्यांचा जेवढा वाटा आहे त्या ठिकाणी तेवढं पाणी द्यावं लागेल.
राष्ट्रवादी आपल्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये अनेक जणांची इन्कमिंग चालू आहे, त्यावरून सुद्धा अनेक जण टीका टिप्पणी आपल्यावर करत आहेत, काय सांगणार आहे
कोण आणि काय टिप्पणी केलं हे मला माहिती नाही आणि मला काय फरक पडत नाही.
आपण?
ज्या ताई आहेत, प्रणिताताई भाजपच्या आहेत आणि साहेब तुम्ही राष्ट्रवादीचे आहेत असं आपल्याला बोलल्या जात आहे. आपल्या.
मी काय सांगितलं, कोण काय बोलते याला फारशी मी किंमत देत नाही. त्यांनी भाजपमध्ये काम करावं का राष्ट्रवादीत करावं हा त्यांचा विषय आहे. जरूर माझी मुलगी आहे, पण माझी बहीणही माझ्या विरोधात होती ना. त्याच्यामुळं जी माणसं किंवा भाजपचं जर असं कोणी बोलत असेल आणि त्यांचं वजन भाजपमध्ये थोडंफार असेल तर त्यांनी त्यांना पक्षातून काढायचं काम करावं ना. आपल्याला कोणी विचार कुत्रं विचारत नाही आणि इथं फडफड करत बसायचं त्याला काही अर्थ होत नाही. इथं बोलण्यापेक्षा त्यांनी ती तक्रार आदरणीय फडणवीस साहेबाकडे करावी आणि फडणवीस साहेबांना पटवून द्यावं की वडील एका पक्षामध्ये आहेत, मुलगी दुसऱ्या पक्षात आहे, त्याला तुम्ही कसं करताय, तो त्यांचा विषय आहे. आणि त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून भारतीय जनता पक्षामध्ये आहे.